लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते संदीप भैया मेटकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य, वाटपाडी तालुका निरीक्षक व महादेव क्षीरसागर.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी, तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नितीन कदम, MD स्कोरा paints, Satara, smart with heart.
सोबतीची साथ मन दिवा पितरात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय माननीय श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गजानन अप्पा कदम, श्री किरण काका कदम, गोवर्धन किराणा स्टोअर्स व मयुरेश बेकरी अँड जनरल स्टोअर्स. OBC समाजाचे राजकीय आरक्षण संपवण्याचा घाट, ओबीसी नेत्यांविरुद्ध अर्वाच्य भाषा वापरली जाते, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे विधान. तालुका निहाय मेळावा घेणार, संग्राम नाना माने यांचे वक्तव्य. समाजाने संघर्ष करावा, लागेल ती मदत करायला तयार, संजय बापू विभूते यांचे वक्तव्य. ओबीसीचे राजकीय आरक्षण संपवण्याचा घाट सरकार करत आहे. आमचे 18 पगड जातीचे आरक्षण वाचवण्यासाठी लढणारे आमचे ओबीसीचे नेते, त्यांच्या विरोधात अर्वाच्य भाषा वापरली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसींना दुय्यम स्थान आहे, त्यामुळे ओबीसींनी जागृत झाले पाहिजे. ओबीसी समाजाला निवडणुकीमध्ये पाडण्याची भाषा केली जात आहे, त्याला तसेच उत्तर दिले पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात राज्यभर ओबीसी दौऱ्याने मोर्चे करणार आहोत, असे प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले. तसेच संग्राम नाना माने यांनी ओबीसी जागवा अभियान अंतर्गत संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका निहाय ओबीसी मेळावा घेणार असे जाहीर केले. ओबीसी जागो अभियान चालू केले आहे, त्याची सुरुवात म्हणून आज पलूसमध्ये पहिला मेळावा घेतला आहे. समाजातल्या लोकांनी जागृत होऊन एकत्र आले पाहिजे व समाजासाठी लढलं पाहिजे, असे आवाहन संग्राम नाना माने यांनी केले.